हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि मी आमच्या आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये काय करणार आहे, तर उद्याच्या जेवणाची तयारी किंवा नाश्त्याची तयारी. आणि त्यासाठी तर आदल्या दिवशीच आपल्याला तयारी करायला लागते, आपल्याला वेगळं काय खायचं असेल तर. तर उद्या माझा बनवायचा मेनूचा आहे तो इडली बनवणार आहे मी. आणि तर इडलीसाठी लवकरच आपल्याला आदल्या दिवशी तांदूळ आणि डाळ भिजत ठेवायचे आहेत. तर ते तुम्हाला मी आता दाखवते मी किती तांदूळ आणि किती उडीद डाळ घेतले. आणि त्याच्यामुळे माझी इडली हलकी फुलकी आणि मऊ अशी फुलून चांगली तयार होते, मऊ होते मेन म्हणजे. तर त्यासाठी मी काय करते ह्याची पद्धत तुम्हाला मी आता दाखवते. तर चला सुरू करूया. इथे मी साहित्य घेतलं आहे, म्हणजे एक भांडं घेतलं आहे मोठं, त्याच्यातच ही एक वाटी उडीद डाळ ओतणार आहे. एक आणि अर्धी वाटी म्हणजे दीड वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. तर प्रमाण मी तुम्हाला आता दाखवते. तर ही एक वाटी डाळ आणि त्याच वाटीने दुसरी ही दीडपेक्षा जास्त पाऊण वाटी असे ही आहे उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि त्याच्यातच आपल्याला ह्या वाटीने मी तीन वाटी रेशनचे तांदूळ घालणार आहे. आणि खास मी इडलीसाठी रेशनचे तांदूळ असे घेते. आमचे एक काकी आहेत त्या देतात आम्हाला रेशनचे तांदूळ, आम्हाला काही मिळत नाही म्हणून मग ते मला विकत घ्यावे लागतात हे. तर हे असे तीन वाट्या तांदूळ मी आता ह्याच्यात ओतणार आहे. हे दोन वाटी, आणि हे बरोबर तीन वाटी. तर हे आपलं दोन वाट्या उडीद डाळ आणि तीन वाट्या तांदूळ, राशनचे तांदूळ, हे असं प्रमाण माझं घेऊन झालेलं आहे. आणि दीड वाटी पण चालतं आहे, दोन वाटी पण चालतं आहे. म्हणजे उडदाची डाळ आपली जेवढी जास्त असेल तेवढं इडलीला मऊपणा जास्त येतो. आणि आता हे स्वच्छ तीन पाण्याने धुवायचं आहे. त्याच्यातला जो पांढरट पाणी येत राहतं आहे ते सगळं आधी आपल्याला स्वच्छ असं चोळून चोळून तांदूळ चांगला असा डाळ आणि तांदूळ वेगळं वेगळं भिजवलं तरी चालतं आहे, एकत्र भिजवलं तरी चालतं आहे. मी ही एकाच भांड्यात भिजत ठेवले ठेवणार आहे. तर हे पाणी मी आता हे असं स्वच्छ तीन दोन पाणी ओतून टाकायचं आणि तिसऱ्या पाणीने धुवून परत ते पाणी भिजत ठेवायचं. तसंच असं आता हे धुवून घेते. तर हे तांदूळ बघा स्वच्छ मी तीन पाण्याने डाळ आणि तांदूळ धुवून घेतले आणि आता ह्याच्यात दुसरं पाणी ओतते. पुरा भांडं भरून पाणी ओतायचं आहे. आपल्याला पाणी बाहेर जाणार नाही इतपत तोंडापर्यंत अगदी पाणी ह्याच्यात हे भरून ठेवलं आहे मी. आणि हे दिवसभर आता हे भिजत ठेवायचं आहे आणि संध्याकाळी मग त्याला आपण बघायचं आहे आणि मग काय ते पुढची प्रोसेस करायची. तर आता हे सकाळी भिजवले मी, आता दिवसभर हे आता मी एक भांडं ठेवून त्याच्यावर झाकून ठेवते. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. सकाळी तांदूळ भिजवलेले ते आता भिजून झालेले आहेत. तर आता मी त्यांना मिक्सरवरती बारीक करणार आहे. तर इकडे मिक्सर घेतलेला आहे आणि तांदूळ आपण भिजवलेले तुम्हाला दाखवते कसे छानसे असे फुगलेले आहेत. डाळ आणि तांदूळ एकदम मस्त भिजलेलं आहे. हे आता मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. आणि हा मोठा डबा घेतला आहे म्हणजे हे पीठ बारीक केलेलं मिक्सरचं मिक्सरच्या भांड्यातलं ह्याच्यात ओतून ठेवणार आहे उद्या सकाळपर्यंत भिजायला. तर चला आता मी हे बारीक करून घेते. तर बघू शकताय तुम्ही एकदम जाड पण नाही आणि एकदम बारीक पण नाही, असं मीडियममध्ये हे वाटून घेतलेलं आहे मी डाळ आणि तांदूळ. तर असं आता एक भांडं हे झालं, असं दोन तीन भांडे आता दोन तीन वेळा मिक्सरला लावून हे पीठ तयार करणार आहे मी. तर सगळे डाळ आणि तांदूळ माझं बारीक करून झालेलं आहे. ह्या डब्यात मी सगळं काढलेलं आहे, एवढा डबा. आणि ह्याला आता झाकण लावून ठेवून द्यायचं. तर त्याच्या अगोदर मी एक तुम्हाला सांगते, माहिती सांगते की आता हे मिक्सरचं भांडं आहे माझं. तर त्याला आता हे पीठ चिकटलेलं आहे. मी सगळं पीठ आता आपलं आपण चमच्याने किंवा पाणी काढून पण ते पुरा निघत नाही. तर काय करायचं आहे, तर एक ट्रिक सांगते तुम्हाला. की आता हे भांडं रिकामं ठेवलं मी, तर ह्याच्यात आता थोडंसं अगदी थोडंसं पाणी ओतायचं आणि हे रिकामं असंच फिरवून घ्यायचं मिक्सरला. एक वेळ एक दोन वेळा असं पाणी ओतून हे सगळं फिरवून का घ्यायचं. तर आता मी हे मिक्सरला एक वेळ हे फक्त दोन मिनटासाठी आता फिरवून घेतलं आहे आणि बघा भांड्याचं पीठ आहे ते सगळं निघालेलं आहे. तर हे आता मी डब्यात ओतते आणि एक वेळ थोडंसं पाणी घ्यायचं आणि परत ह्या भांड्यातनं फिरवून घ्यायचं. त्यामुळे आपलं भांडं जे कुठे बा खाली ब्लेडच्या तिथे आपला हात जात नाही पीठ धुता भांडं धुताना आणि पीठ राहिलेलं असतंय तर ते सगळं निघून जातं आहे. मी आणखीन थोडंसं ह्याच्यात आता पाणी ओतते आणि एक वेळ मिक्सर फिरवून घेते. तर बघू शकता आपलं भांडं कसं स्वच्छ निघालेलं आहे आणि हे पाणी पण वेस्ट नाही गेलं. पीठ जे आपल्या खाली ब्लेडला वगैरे लागलेलं असते ते सगळं निघून जातं आहे. हे आपण त्या पिठातच ओतायचं आणि आपलं भांड्याचं पण जे राहिलेलं पीठ आहे ते सगळं निघालेलं आहे. तर अजून पण एक वेळा आपण थोडंसं पाणी ओतून फिरवून घेतलं तरी चालतंय, म्हणजे मग एकदमच सगळं ब्लेडचं जे काही निघालेलं आहे ते सगळं आपलं हे उडीद डाळीचं पीठ असते ते थोडंसं चिकट असते, त्यामुळे मग कसं होतं ब्लेडला लागून राहते. तर हे आता बघा फिरवून काढल्यामुळे ह्याच्यात काहीच राहिलेलं नाही. तर ही अशी माझी आजची एक ट्रिक होती तुम्हाला. आपलं काही आपण जरी केलं म्हणजे आता हे इडलीचं पीठ मी आता बारीक केलं, डोशासाठी केलं किंवा आपण चटणी वगैरे खोबऱ्याची बनवली तरी पण त्याला आपण असं करू शकतोय. तर माझं आता सगळं पीठ बारीक करून झाले. आता मी ह्याला झाकण लावते. हे बघा ह्याच्यात पीठ इडलीचं मस्तपैकी आता हे भिजायला ठेवणार आहे उद्यापर्यंत, उद्या सकाळपर्यंत. आणि उद्या सकाळी आपल्या छानशा अशा इडल्या ह्याच्या तयार करायच्या. तर आता आपण उद्या सकाळी ह्याच्या इडल्या बनवूया. हाय, गुड मॉर्निंग. आणि सकाळ झालेली आहे, सकाळचे साडेनऊ वाजलेले आहे आणि माझी आता नाश्त्याची तयारी चाललेली आहे. तर आता मी जे रात्री पीठ भिजवून ठेवलेलं होतं ते कसं झालेलं आहे आणि त्याची आता इडली बनवायची माझी तयारी चालू आहे. चला तर मग आता मी तुम्हाला भिजवलेलं पीठ कसं भिजलंय हे दाखवते.
तर ह्या डब्यात जे मी पीठ भिजायला ठेवलेलं ते बघूया कसं फुगलेलं आहे ते. आणि तुम्ही बघू शकता किती वरती आलेलं आहे, टम्मसं फुगलेलं आहे. तर मी काय करणार आहे, हे सगळं पीठ मला आता वापरायचं नाही आहे, म्हणून मी थोडं पीठ उद्यासाठी ठेवणार आहे आणि त्याचे बनवायचे आहेत डोसे उद्या. ह्याच पिठाचे आपण डोसे किंवा स्पंजी डोसा किंवा आपण काय म्हणू त्याला घावना बनवू शकतो. तर हे पीठ मी घोटून घेते चांगलं आणि एका ह्या साईडला एक पातेलं घेतलं आहे, ह्या पातेल्यात वतून काढणार आहे आणि मला जे आज लागणार आहे त्याच पीठ मी तेवढंच पीठ मी ठेवणार आहे बाहेर. तर असं आपण दोन प्रकार ह्याचे करू शकतो, इडली पण करू शकतो आणि डोसे पण करू शकतो. तर मी राहिलेले थोडंसं पीठ ह्या डब्यात काढून ठेव पातेल्यात काढून ठेवणार आहे आणि मला आज जेवढं हवं आहे, म्हणजे आज आहे शनिवार, शनिवारी माझा आणि नक्षत्राचा नाश्ता होतो याच्यात. आणि हे पीठ बघा, हे मी रविवारी वापरणार हे, म्हणजे किंवा दुसऱ्या दिवशी किंवा कधीही तुम्ही सोमवार मंगळवार पण हे दोन तीन दिवस हे फ्रीजमध्ये आरामशीर पीठ चांगलं राहतं आहे. आणि आता हे बाजूला ठेवते आणि एवढंच पीठ आता हे मी माझ्यासाठी ठेवलं आहे आत्ता बनवायला डोसे आणि इडली. तर ह्याच्यात आपण ह्याच्यात थोडंसं दुसरं पाणी मिक्स करायला लागणार आहे, कारण आपलं बॅटर हे थोडंसं घट्ट आहे. एक हात चमच्याने एक चमचाभरच पाणी मी ह्याच्यात ओतणार आणि मीठ टाकून घेऊया ह्याच्यात आणि आपल्या इडलीला सुरू करूया. हे पीठ जे ठेवलं आहे त्याच्यात आता चवीनुसार मीठ मीठ बघूनच टाकायचं. तर आणि हा जो चमचा आहे ह्याच चमच्याने एवढंसंच पाणी मी या पिठात टाकणार आहे आणि आपल्याला हवं तसं ते पीठ तयार होतं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा डबा आपल्याला धुवून टाकायला पण बरं पडतं आहे, एवढा मोठा डबा ठेवायचा फ्रीजमध्ये पण बसत नाही, म्हणून मला जेवढं हवं तेवढं उद्यासाठीचं पातेलं भरून काढलं आणि ह्या डब्यातलं आज वापरायचं आणि डबा पण धुवून टाकायचा, म्हणजे मग कसं होतं आहे आपलं. आणि आपल्याला हे रात्री ह्याच्यात ठेवताना डब्याला झाकण असल्यामुळे पण बरं पडतं आहे आणि मोठा डबा मुद्दाम घेते मी, कारण पीठ आपलं किती फुगेल तर ह्याच्या बाहेर तरी जाणार नाही, म्हणून मग ठेवताना मोठाच डबा घेते जरासा. तर हे पीठ आपलं हलवून तयार झालेलं आहे. आता मी तयार करणार आहे त्याच्यात आता इडली. तर इडलीच्या भांड्यात हे पीठ आता सोडून घेते.
तर चाललेलं आहे इडली बनवायचं आणि इडलीचं पीठ छानसं फुललं आहे आणि हे आता एक पंधरा मिनटासाठी आपली इडली ही शिजवून घ्यायची आहे. सगळं माझी भांडी भरून झालेले आहे आणि आता हे झाकण लावून शिजवून घ्यायचं पंधरा मिनटासाठी, तर आपली इडली तयार होते. इडली आपली शिजून तयार झालेली आहे. आपण उघडून बघूया कशी झाली आहे ती. मस्त फुलली अशी छानपैकी अशी इडली फुललेली आहे. तर तर अशी ही इडली शिजून तयार झालेली आहे, खाण्यासाठी तयार आहे. तर इडली आणि चटणी, खोबऱ्याची चटणी बनवली मी. तर आता ही आम्ही नाश्त्यासाठी घेतोय. तर छानशी इडली तयार झालेली आहे नाश्त्यासाठी, तुम्ही बघू शकता. तर एकाच पिठापासून दोन प्रकारचे नाश्ते आणि आपली ही इडली इडली चटणी खाण्यासाठी रेडी आहे. तर बघा इडली कशी एकदम मऊ मऊ आणि एकदम अशी सुटसुटीत मस्त स्पंजी अशी झालेली आहे आणि एकदम सॉफ्ट. तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि कशी वाटते मला सांगा. इडली चटणी एक नाश्त्याचा मस्त असा आणि सगळ्यांच्या आवडीचा प्रकार आहे हा. तर खाण्यासाठी आहे तयार आपली इडली. चला तर मग बाय बाय. तर सकाळी सकाळी चाललेला आहे माझा नाश्ता आणि नाश्त्याचा प्रकार इडली. तर बघा कशी छान झालेली आहे तयार अशी आणि खाण्यासाठी तयार आहे चटणी आणि इडली. सगळ्यांच्या आवडीचा आणि पोटभर खा म्हणजे आपलं पोट भरतं याने असा हा नाश्ता आहे. तर करून बघा तुम्ही नक्की. आणि चला बाय बाय. मी आता इडली खाऊन घेते. मस्त अशी इडली एकदम सॉफ्ट मऊ अशी तयार झालेली आहे. तर चला बाय बाय.